नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यांचे निकाल आले. या निकालानंतर महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती कशी असणार आहे याबद्दल कोणीही बोलत नाहीये. आणि ही राजकीय परिस्थिती म्हणजे या निकालानंतर निर्माण झालेली राजकीय परिस्थिती ही महाराष्ट्राच्या राजकारणावर प्रदीर्घ परिणाम करणारी ठरणार आहे. तुम्ही सध्या मराठी वृत्तवाहिन्यांवर किंवा अन्य वृत्तवाहिन्यांवर ज्या बातम्या बघतात त्या बातम्यांमध्ये काय दाखवलं जातं की अमक्या ठिकाणी अमक्या महानगरपालिकेत महापौर कोणाचा बसणार, शिंदे फडणवीस यांच्यामध्ये लागलेली आहे का, त्यांच्यामध्ये फाटलेलं आहे का, udhavthakarey यांनी कसं यश मिळवलं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे अजून किती काळ एकत्र येणार राहणार, एवढ्याच बातम्या आहेत. पण या महानगरपालिकेच्या निवडणुकांनी त्या पलीकडे जाऊन काही इशारे दिलेले आहेत आणि हे इशारे अतिशय महत्वाचे आहेत. त्यातला पहिला इशारा जो आहे की भाजप आणि शिंदेची शिवसेना ही महाराष्ट्रातील राजकारणातील केंद्रबिंदू असणार आहे. पुढचं प्रदीर्घ काळातलं राजकारण हे फडणवीस आणि शिंदे यांच्या शिवसेनेभोवती घुटमळत असणार आहे आणि तो महाराष्ट्राच्या राजकारणातला केंद्रबिंदू असणार आहे. आज या घडीला हे दोघं एकत्र आहेत. भविष्यात जर ते एकत्र राहिले नाही तर शिंदे विरोधी पक्षात आणि भाजप सत्ताधारी किंवा भाजप विरोधी पक्षात आणि शिंदे सत्ताधारी अशीच परिस्थिती असणार आहे आणि ते या महानगरपालिकेच्या निकालाने दाखवून दिलेलं आहे. महाराष्ट्रात सक्षम असा विरोधी पक्ष नसणार आहे, कारण विरोधी पक्षांसाठी जी जागा आहे ती जागा घ्यायला देखील आत्ताचे जे विरोधी पक्ष आहेत ते सक्षम नाही आहेत. मग ती उद्धव ठाकरे यांची उबाठा सेना असो, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची असो की काँग्रेस असो, या तीन पक्षांना या निवडणुकीत फार मोठं यश मिळालेलं नाहीये. अनेक महानगरपालिकांमध्ये तर अशी परिस्थिती आहे की काँग्रेस ही स्वबळावर आपला महापौरही आणू शकत नाही. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं तर पूर्ण पाणीपत झालेलं आहे आणि त्यांचे मोजून काहीतरी छत्तीस सदतीस नगरसेवक आलेले आहेत. इतकी भीषण परिस्थिती आहे आणि त्याचे परिणाम हे राज्याच्या राजकीय पटलावर दिसणार आहेत, कारण विरोधी पक्षच नसणार आहे जो सक्षमपणे सत्ताधारी पक्षाला कंट्रोल करेल, त्याच्यावर अंकुश ठेवेल. आणि ती परिस्थिती कुठलाही मीडिया सांगत नाहीये, तुम्हाला दाखवत नाहीये. आज परिस्थिती अशी आहे मित्रांनो की दोन हजार चोवीस ला ज्या लोकसभा निवडणुका झाल्या, या लोकसभा निवडणुकीत मविआ आघाडीला यश, चांगलं यश मिळालं. पण त्यावेळेस काँग्रेसला ज्या काही तेरा जागा मिळाल्या होत्या, त्यानंतर महाविकास आघाडीमधला घटक पक्ष उबाठा सेनेला ज्या जागा मिळाल्या किंवा शरद पवारांच्या एनसीपीला ज्या जागा मिळाल्या, या जागा फ्लूक होत्या का? ते त्यांचं खरं यश नव्हतं. कारण त्या निवडणुकीमध्ये भाजप हा गाफील राहिला आणि भाजप गाफील राहिला त्यामुळे या लोकांना ते यश मिळालं. पण ते यश म्हणजे जनतेने दिलेला कौल असं मानून हे तिन्ही पक्ष गाफील राहिले किंवा त्या मस्तीत राहिले. आणि मग ज्या वेळेस भाजपला आपली चूक कळली की आपण लोकसभा निवडणुकीत फार काही चांगलं करू शकलो नाही, चांगल्या प्रकारे प्रचार करू शकलो नाही, रणनीती राबवू शकलो नाही, हे त्यांची चूक त्यांना उमगली आणि ती चूक त्यांनी विधानसभा निवडणुकीत सुधारली आणि तिथे प्रचंड मोठं यश भाजप आणि महायुतीतील घटक पक्षांना मिळालं. आज परिस्थिती अशी आहे, तेच यश महानगरपालिकेत ही मंडळी घेऊन आलेली आहे. या महानगरपालिकेत देखील भाजप आणि शिंदे यांची शिवसेना यांना चांगलं यश मिळालेलं आहे. आणि हे दाखवतं की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला जे यश मिळालं ते फ्लूक होतं, तो भाजपचा गाफीलपणा होता आणि तो भाजपने वेळीच ओळखला आणि आपली चूक सुधारली. त्यामुळे अजून एक मोठा धडा महानगरपालिकेच्या निवडणुकीतून भाजपला मिळालाय, तो म्हणजे कुठलीही निवडणूक असेल तरी गाफील होऊन चालत नाही. आणि मला वाटतं या पुढच्या निवडणुका भाजप गाफील राहणार नाही आणि त्याचा परिणाम हा महाराष्ट्राच्या राजकारणावर प्रदीर्घ काळ दिसणार आहे. अजून एक महत्वाचा मुद्दा की ज्या ज्या ठिकाणी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत युती होती, मुंबई ठाण्याचं उदाहरण घ्या, तिथे निदान भाजप सत्तेपर्यंत म्हणजे महापौर निवडून येई आणेपर्यंत पोहोचलेली आहे.
काही महानगरपालिकेत तर भाजपला निर्विवाद यश मिळवलंय, पण मित्रांची आवश्यकता असते आणि मित्रांना योग्य तो सन्मान आपण दिला पाहिजे, हे भाजपच्या पचनी आता पडलेलं असेल. कारण हिंदुत्ववाद किंवा हिंदुत्ववादी म्हणून भाजपला मतदान झालेलं आहे. मग ते विधानसभा निवडणूक असेल किंवा महानगरपालिका निवडणूक असेल. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत मराठीचा मुद्दा किंवा मराठी अस्मितेचा मुद्दा एकदम जोर होता त्याला, पण तिथे भाजप तरली गेली ती हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आणि त्यामुळे तिथे भविष्यात भाजपला कानाडोळा करून चालणार नाही, हा या महानगरपालिकेच्या निवडणुकीने दिलेला संदेश आहे. तिथे तुम्हाला कानाडोळा करून चालणार नाही. अशा वेळेस जे जे हिंदुत्ववादी आहेत त्यांना सोबत घेऊन जाणं हे भाजपचं कर्तव्य आहे, हेही मतदारांनी आपल्या मतातून दाखवून दिलेलं आहे. आणि त्यामुळे तिथेही भाजपने आपला जोर दिलाच पाहिजे हे या महानगरपालिकेच्या निवडणुकीतून दिसून आलंय. ज्यांच्या अंगात मस्ती असते त्याला महाराष्ट्रातील जनता आपल्या दारात उभी करत नाही. मस्ती नको आणि खोटे मुद्दे तर नकोच नको, हे या निवडणुकीतून दिसलं. आणि त्यामुळे उबाठा सेना असेल, मनसे असेल, त्यांनी पूर्णतः आपलं लक्ष मुंबई महानगरपालिकेवर केंद्रित केलं होतं. महाराष्ट्रातील अन्य महानगरपालिका वाऱ्यावर सोडल्या होत्या, पण ते मुंबईतही यश मिळू शकले नाहीत. त्याचं कारण लोकांना मस्ती नकोय, लोकांना मराठीवरचं बेडगडी प्ले प्रेम नकोय आणि लोकांना खोटे मुद्दे नकोय, हे या निवडणुकीतून दिसून आलंय. आता या मुद्द्यांवर चर्चा करणं खूप आवश्यक आहे, पण ती चर्चा होत नाही. महापौर कोणाचा होईल, जेव्हा संख्याबळ असतं त्यावेळेस ते बघायला devendrafadnavis असतील किंवा eknathshinde असतील हे सक्षम आहेत आणि त्यांनी आतापर्यंत हे काम चांगलं केलेलं आहे. इथे मीडियाची गरज नाही, पण मीडिया महापौर निवडते आहे. अशा वेळेस मीडिया तुमची दिशाभूल करते आहे, त्यामुळे त्यांच्यापासून लांब राहा. आणि जे मी मुद्दे सांगितले हे पुढच्या प्रदीर्घ काळापर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणावर कसे परिणाम करतात हे बघा. मित्रांनो, अजून एक महत्त्वाचा मुद्दा आणि तो म्हणजे जातीयवादाचा मुद्दा.
या महानगरपालिका निवडणुकीच्या अगोदर जरांगे पाटील यांनी नेहमीप्रमाणे जोरदार आंदोलन केलं, जोरदार आंदोलन केलं आणि पुन्हा असं वाटलं की कदाचित महानगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपची डाळ शिजणार नाही, पण राज्यातील जनतेने ते स्वीकारलं नाही आणि ते सगळे मुद्दे बाजूला करून राज्यातील जनतेने फडणवीसांच्या नेतृत्वाखालील भाजपलाच सन्मानाने सर्वात जास्त महानगरपालिका दिल्या. त्यामुळे जर आरक्षणाच्या मुद्द्यावरून आंदोलन करताय ते तिथपर्यंतच सीमित राहा. आरक्षण कसं मिळतंय ते बघा, त्याच्या पलीकडे जाऊन जर राजकारण करत असाल तर महाराष्ट्रातील जनता ही दूधखुळी राहिलेली नाही हे या महानगरपालिकेच्या निवडणुकीने दाखवून दिलं आणि ते अतिशय महत्वाचं आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.